नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. एटीएसच्या धडक कारवाईमुळे कोंढवा परिसरात खळबळ. चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांच्यावर हनी ट्रॅपचा प्रयत्न. पोलीस भरती रखडली तर विद्यार्थ्यांमध्ये नाराजीची लाट. आणि सचिन तेंडुलकरचा आज TENXYOU ब्रँडचं लॉन्चिंग. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र एटीएसने काल पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि गुजरात येथे एकाच वेळी छापेमारी केली आहे. या छाप्यातून महत्त्वाची कागदपत्र, डिजिटल पुरावे आणि आर्थिक व्यवहारांशी संबंधित माहिती हस्तगत करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान 18 संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. या कारवाईमुळे दहशतवादी निधी संकलन प्रकरणाने पुन्हा एकदा उचल खाल्ली आहे. पुणे शहरातील कोंढवा परिसरात झालेल्या या कारवाईबाबत आढावा घेतलाय आमचे न्यूज अनकटचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
मिळालेल्या माहितीनुसार पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि गुजरातसह विविध ठिकाणी एटीएसच्या पथकांनी एकाच वेळी छापेमारी केली आहे. या छाप्यात विविध संशयित ठिकाणावरून कागदपत्रे व डिजिटल पुरावे आणि आर्थिक व्यवहाराची माहिती हस्तगत करण्यात आली आहे. साताऱ्यातील दुकानातून लष्करी बॉम्ब तयार करण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी एटीएसच्या तपासात समोर आली. साताऱ्यातील एकूण दुकानातून लष्करी साहित्य खरेदी करण्यात आले होते. यासाठी तब्बल 9 लाख रुपयांचा व्यवहार झाल्याचेही उघड झाले आहे. दोन वर्षापूर्वीच या प्रकरणाचा धागा पुणे पोलिसांनी 2022-23 मध्ये मोहम्मद इरफान आणि त्या साथीदाराला अटक करण्यात आली होती. यावेळी त्यांच्या माध्यमातून निधी गोळा करून तो दहशतवादी संघटनाकडे वळवल्याचाही यावेळेस पुढे आले आहे. एकंदरीत पाहता आपल्यासोबत कोंढव्यातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया की वारंवार या सर्व प्रकरणात कोंढव्याचं नाव येत आहे. दादा, तुम्ही काय सांगणार या सर्व प्रकरणात, काय सांगणार, वारंवार कोंढव्याचं नाव येत आहे?
वारंवार कोंढव्यामध्ये आमचा कोंढवा फार चांगला आहे. आम्ही बरेच दिवसापासून हिंदू, मुस्लिम, शीख सगळे मिळून राहतात इथं. पण आमचे काय अडचण आहे इथं, काय आमचे हिंदूला स्थळ आला, मुस्लिमला स्थळ आला, ख्रिश्चनला स्थळ आला, हर जातीचे स्थळ आला. जिथं कोंढवा नाम आला तर लोक मागं वळतात का तुम्हाला कोंढव्यात राहिला आहे, कारण की कोंढवा आमचं लय चांगलं आहे. नुसतं बदनामी झाली आमची. आता काल 4-5 ठिकाणी कारवाई झाली, पण जास्त रेड अलर्ट आमच्या कोंढव्यातच मारलं, असं नाही व्हायचे पहिले. आणि आमचे माननीय आमचे कमिशनर साहेब सिंगम म्हणतात आम्ही त्याला, लय चांगलं काम त्यांचं, चांगलं काम आहे. त्यांनी सध्या तर पुन्हा एवढं सुधरून टाकले, अजून देवाने आपण सगळ्यांनी साथ दिलं तर साहेब अजून पुन्हा सुधरतील. माझा एवढंच शब्द मी बोलून संपवतो बस, बाकी याच्या पुढं काय बोलू शकत नाही.
पाहायला गेलं तर इथले जे सामान्य नागरिक आहेत यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलं आहे की वारंवार कोंढव्याचं नाव बदनाम केलं जात आहे. आम्हाला कुठली मुलगी करायची किंवा सून करायची आहे तर आम्हाला कोंढवा म्हणलं तर मुलीही देत नाहीत, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर काही वर्षापूर्वी सुद्धा अशाच प्रकारे ATSने कारवाई करत या ठिकाणी काही लोकांना ताब्यात घेतलं होतं आणि त्याच कारवाईच्या अनुषंगाने आज कोंढव्यात ही कारवाई याच कारवाई करण्यात आली आहे.
आमच्या कमिशनर साहेब पण चांगलं काम आहे.
नेमकं आता यापुढे ATS कशा प्रकारे कारवाई करतं आणि पुढे अजून किती जणांना
कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांच्यावर हनी ट्रॅपचा प्रयत्न झालाय. मोबाईलद्वारे अश्लील मेसेज आणि फोटो पाठवून हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत एका महिलेने आमदार पाटील यांच्याकडे 10 लाखांची मागणी केली आहे. त्यामुळे याच प्रकरणी पाटील यांनी ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात संबंधित महिलेविरोधात तक्रार देत गुन्हा दाखल केल्याची माहिती मिळते.
वारंवार त्रास देते अशा प्रकारची ही तक्रार होती. काय नेमका त्रास आपल्याला होत होता आणि आपण काय तक्रार केली?
नाही, त्रास द्यायचा विषय नव्हता, फक्त ते मला फोन, व्हिडिओ, व्हॉट्सअप कॉल करायचे, फोटो पाठवायचे. तर मी एकदा मग ब्लॉक केला, मग आणि एकदा दुसऱ्या नंबरने परत पाठवायचे, व्हिडिओ कॉल करायचे, परत मी ब्लॉक केला. असा वारंवार एक दोन तीन वेळा घडला. त्यानंतर मी समोरच्या व्यक्तीला सांगितलं, बाबा मी पोलीस कंप्लेंट करतोय, तुम्ही असं काय पाठवू नका. त्यानंतर ऐकल्यानंतर मी नाईलाज असतं मी राहतो हिरानंदानी मेडोसमध्ये, मला चितळसर पोलीस स्टेशनला मी काल कंप्लेंट केली आणि आमचे DSP साहेब प्रशांत कदम साहेबांची भेट घेतली आणि रितसर मी कंप्लेंट केली. एवढाच विषय. आणि पोलिसांवरती पूर्ण विश्वास आहे. रितसर कंप्लेंट दाखल झाल्यानंतर रितसर ते तपास करतील. आरोपी पकडला गेल्यानंतर त्यांच्या स्टेटमेंटमधून त्याच्या मागे कुठला राजकीय हेतू असेल किंवा त्याच्या मागे कोण असेल तर आपल्याला स्पष्ट होईल.
ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे हे नेहमीच आपल्या थेट आणि बेधडक वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी खास केक देखील आणला. मात्र या केकवरील मजकुरामुळे सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. केकवर लिहिलेल्या ओळीतून राज्यातील मंत्र्यांवर अप्रत्यक्ष टीका करण्यात आली आहे. पोलीस भरती रखडल्याने राज्यातील लाखो तरुणांच्या आशा पुन्हा एकदा धुळीस मिळाल्यात. वर्षानुवर्ष प्रतीक्षेत असलेली पोलीस भरती प्रक्रिया अद्यापही सुरू झालेली नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सरकारकडे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भरती प्रक्रिया पुढे ढकलली तर सरकारला याचा फटका आगामी निवडणुकीत बसू शकतो असा इशारा देखील देण्यात आलाय.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, News Uncut मध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. पोलीस भरती करणारे लाखो विद्यार्थी आहेत, मात्र गेल्या कित्येक दिवसांपासून त्यांचे पोलीस भरतीचे जे फॉर्म आहेत ते अजूनपर्यंत सरकारकडनं काढण्यात आलेले नाहीये. त्यासाठी त्या मागणी करण्यासाठी आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. मागणी आहे.
पोलीस भरतीची प्रक्रिया जी इथून मागं चालू व्हायला पाहिजे होती, कारण शासन निर्णय आलेला आहे, मंत्रिमंडळ मान्यता मिळालेली आहे आणि त्यामुळं शासन निर्णय आल्यानंतर जनरली साधारणपणे 10 दिवसातच अर्ध प्रक्रिया चालू होती, परंतु यावेळी मात्र 50 दिवस उलटून गेले आहेत तरी सुद्धा अजून शासनाची कोणतीही हालचाल नाही. आता ज्या वित्त विभागाच्या मान्यता होत्या किंवा मंत्रिमंडळ स्तरावरच्या ज्या गोष्टी होत्या त्या ऑलरेडी संपून गेलेल्या आहेत, त्यामुळं लवकरात लवकर प्रोसेस करून घ्यावी जेणेकरून आचारसंहितेमध्ये ही पोलीस भरती अडकणार नाही. कारण यावर्षी 20 लाखापेक्षा जास्त अर्ज येणार आहेत आणि एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी तयारी करत असतात, ह्याचा शासनाला सुद्धा निवडणुकीत फायदा होऊ शकतो. याची शासनानं स्वतःहून दखल घ्यावी की जर लवकर आपण अर्ज भरून घेतले तर जवळपास 20 लाख विद्यार्थी आहेत, म्हणजे 20 लाख कुटुंब आहेत, तर ह्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकामध्ये होईल आणि अन्यथा याची नाराजी सुद्धा विद्यार्थ्यांची निवडणुकामध्ये दिसून येऊ शकते. एवढ्या मोठ्या गटाला नाराज करणं मला वाटतं शासनाला.
जैश ए मोहम्मदने जमात उल मोमिनात नावाची पहिली महिला ब्रिगेड स्थापन करण्याची घोषणा केल्याने दक्षिण आशियात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या ब्रिगेडचं नेतृत्व दहशतवादी संघटना प्रमुख मसूद अझहरची बहीण करणार असल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान तालिबानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान भारत दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात भारतासाठी फायदेशीर असल्याची प्रतिक्रिया रिटायर्ड ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी न्यूज अनकटशी बोलताना दिली आहे.
जैश ए मोहम्मद ही जी दहशतवादी संघटना आहे, यांचं ऑपरेशन सिंदूरमध्ये खूप नुकसान झालेलं आहे आणि त्यांना आता रिक्रुटमेंट करता कोणी फारसे रिक्रूट्स मिळत नाही आहे, तर म्हणून त्यांनी अशा प्रकारे महिलांना त्यात आणण्याचा प्रयत्न केला असावा. आपण जर जैश ए मोहम्मद किंवा हिजबुल मुजाहिद किंवा लष्कर ए तोयबा जे दहशतवादी गट भारताच्या विरोधात काम करतात त्यांचा इतिहास बघितला तर आपल्याला असं दिसेल की जनरली कुठल्याही महिला दहशतवादी हल्ल्यामध्ये कधीही सामील झालेल्या नाही आहे. त्यांचा जो रोल आहे फार तर इमोशनल असेल, सपोर्ट करणारा असेल, परंतु दहशतवादी हल्ल्यात कोणीही सामील झालेलं नाही आहे. आणि एखादी महिला समजा पाकिस्तानमधून येऊन भारताच्या काश्मीरमध्ये गडबड करेल ही शक्यता जवळजवळ अशक्य, तर ते सुद्धा काही होणं हे अजिबात शक्य नाही आहे. परंतु एवढं मात्र बघायला पाहिजे की जर आपल्या काश्मीरमध्ये एखादी उग्रवादी महिला जर दहशतवादी कृत्यात सामील झाली तर त्यांना थोडं समालोचन करणं गरजेचं आहे की तुम्ही कुठल्याही उग्रवादात सामील होऊ नका, कुठल्याही दहशतवादात सामील होऊ नका, कारण याच्यातनं तुम्हाला काहीही निष्पन्न होणार नाही आहे. तर धोका काही फारसा नाही.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य केलेल्या ई-केवायसी प्रक्रियेसाठी महिलांना इंटरनेट नेटवर्कची अडचण येते. नंदुरबार जिल्ह्यातील खर्डी खुर्द गावातील महिलांना हे काम पूर्ण करण्यासाठी डोंगरावर तासनतास नेटवर्क मिळवत बसावं लागतंय. गावात चांगली सुविधा नसल्याने महिलांना गाव सोडून असे टेकड्या टेकड्या फिरावं लागत असल्याने प्रशासनाने यावर तातडीने मार्ग काढावा अशी मागणी या महिलांनी केली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारने चालू केलेली होती, परंतु या महिलांना KYC करणे हे बंधनकारक केलेले आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं खर्डी खुर्द या गावात या महिलांची KYC करण्यासाठी. तर या गावात नेटवर्क आहे परंतु एकदम स्लो आहे. तरी स्लो असल्याकारणाने आम्ही या नर्मदेच्या काठीवर एक झाडाचा इथं आलेलो आहे. इथं थोडं नेटवर्क चालू आहे, आम्ही लाडकी बहिणीची KYC करत होतो, परंतु नेटवर्क कमी असल्या कारणाने KYC पूर्ण होत नाही आहे महिलांची. आणि काही ठिकाणी आधार नंबर टाकल्यानंतर OTP येत नाही आहे त्या वेबसाईटला. म्हणजे लाडकी बहिणाची जी वेबसाईट आहे ती ओपन केल्यानंतर आपण महिलांचा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर OTP ही 15-20 मिनिटांनी येते, तोवर ती जी वेबसाईट आहे ती बंद होऊन जाते. आणि त्याच्यानंतर एखाद्या महिलांचा ती आधारच घेत नाही आहे. नेटवर्क कमी असल्या कारणाने ती आधारच घेत नाही आहे.
रिझर्व्ह बँकेने सातारा जिल्ह्यातील जिजामाता महिला सहकारी बँकेचा परवाना रद्द केल्याची घोषणा केल्याने ठेवीदारांमध्ये खळबळ उडाली आहे. दिवाळीच्या तोंडावरच घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे ठेवीदारांचे दिवाळे निघालेत. बँकेकडे आवश्यक तेवढी भांडवली रक्कम नसणं आणि बँकेची कमाईची स्थिती समाधानकारक नसणं या कारणांमुळे निर्बंध लादल्याचं रिझर्व्ह बँकेकडून सांगण्यात आलंय. याच विषयाचा बँक परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार सोनावले यांनी.
साताऱ्यातील जिजामाता महिला सहकारी बँकेचा जो परवाना आहे तो रिझर्व्ह बँकेने रद्द केला आहे. आपण सध्या आहोत या बँकेच्या मुख्य कार्यालयासमोर आपण पाहू शकतो ही बँक सध्या आहे ती बंद स्थितीत आपल्याला पाहायला मिळते. 110 कोटींचा संपूर्ण ठेवी आहेत या बँकेच्या होत्या. दरम्यान काही ठेवी आहेत त्या बँकेने ठेवीदारांना दिलेल्या एकूणच माहिती मिळते आणि कोट्यवधी रुपयांच्या ज्या ठेवी आहेत त्या अजून देखील या बँकेने दिल्या नसल्याचं एकूणच समोर येत आहे. 2016 पासूनच या बँकेच्या कारभाराविषयी ठेवीदारांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळाली होती. दरम्यान बँकेमध्ये अनेक बोगस कर्ज प्रकरणे तसेच चुकीच्या कामकाज असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ठेवीदार आणि खातेदार आहेत त्यांच्यामध्ये नाराजी एकूणच या बँकेमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळाली. दरम्यान या संपूर्ण पार्श्वभूमीवरच रिझर्व्ह बँकेने जो आहे हा मोठा निर्णय हा बँकेचा परवाना रद्द करण्याचा घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामुळे साताऱ्यातील या बँकेचे ठेवीदार आणि जे खातेदार आहेत यांनी लवकरात लवकर यांच्या ठेवी ज्या आहेत त्या मिळाव्यात अशी जी मागणी आहे ती एकूण प्रशासनाकडे केली आहे आणि दिवाळीच्या मुहूर्तावर या ठेवी मिळाव्यात अशी जी मागणी आहे ती एकूणच या ठेवीदारांच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. Omkar Sonale, news uncut, Satara.
कोल्हापुरात आज जिल्हा प्रशासनाकडून ग्रीन डे साजरा करण्यात आला. या उपक्रमांतर्गत कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी आपल्या घरापासून कार्यालयापर्यंत येण्यासाठीचा सायकलचा वापर केलाय. आज दिवसभरात कमीत कमी इंधन आणि मोबाईलचा अत्यंत कमी वापर केला गेला. विशेष म्हणजे महत्त्वाच्या कामासाठी अधिकाऱ्यांनी इलेक्ट्रिक बाईकचा देखील वापर केलाय.
सर्वांना नमस्कार. आज जिल्हा प्रशासनमार्फत आणि विशेषतः जिल्हा परिषद कोल्हापूरमार्फत आम्ही आज ग्रीन डे आणि अर्थ आवर आम्ही मोठा चांगल्या पद्धतीने साजरा करत आहोत. याच्यामध्ये जिल्हा परिषदचे सगळा कर्मचारी अधिकारी आज एक दिवस 5 किलोमीटरच्या आतमध्ये असेल तर चालत या सायकलद्वारे येणार आहेत आणि 5 किलोमीटरच्या बाहेर असेल तर EV vehicle या व्हेकल पूल करून तर जिल्हा परिषदला येणार आहे, मोठ्या संख्येने येणार आहेत. आम्ही पूर्ण ऑर्डर्स वगैरे काढलेली आहेत आणि आज एक दिवस विशेषतः लिफ्ट विफ्ट बंद करून आमच्याकडे 4 मजला आहे, चारही मजलाला चालत जाणार आहेत. आणि एक दिवस आज पूर्ण दिवस संपल्यानंतर उद्या सकाळी आज किती युनिट्स आम्ही कमी वापरलं तो आम्ही ऑडिटसुद्धा असा कलेक्टर सरांनी म्हटल्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. एक नवीन सुरुवात आहे कोल्हापूरसाठी, कोल्हापूरच्या वातावरणासाठी एक नवीन सुरुवात आहे आणि प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने साजरा करणार आहोत. आणि या माध्यमातून मी सगळं कोल्हापूर रहिवासीला मी आवाहन करतोय की आज एक दिवस 8:05पासून 8:10पर्यंत तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हा विषय साजरा करावे.
कोल्हापुरातील गोकुळ दूध संघाने दिवाळीच्या तोंडावर दूध संस्थांकडून 40% डी चेंबर रक्कम कपात केल्याने आक्रमक झालेल्या संस्था चालकांनी आंदोलन केलंय. रघुनाथ दादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेच्या सहकार्याने गोकुळच्या मुख्य कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलंय. यावेळी गोकुळ प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
मी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम गोरखे वडणगे.
गेले 4 तारखेला गोकुळच्या चेअरमनना आम्ही संघटनेच्या वतीनं, शेतकरी संघटना, दूध उत्पादक संघटनेच्या वतीने निवेदन दिलं होतं, जी तालुक्यासह जिल्ह्यातील सर्व दूध संस्थेची 45% तुम्ही डिबेचरची रक्कम कट करून घेतलेली आहे, ती 25% दूध उत्पादकांनी मिळावी व दूध संस्थेच्या खात्यावर परत जमा तुम्ही करा, यासाठी त्यांना मी निवेदन दिलं होतं. त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्याचा विचार न केल्यामुळं दूध उत्पादक आज 100% अडचण देणार आहे. तेच पैसे जर तुम्ही नाही कट करून घेतला असतं तर दूध संस्थेवाल्यांना, दूध उत्पादकांना दिवाळीचा रिपीट देण्यास थोडा मदत झाली असती. हे असं न करता त्यांनी 45% रक्कम जी कट करून घेतलेली आहे ती दूध उत्पादकावर अन्याय केलेला प्रकार आहे. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना आणि शेतकरी संघटना या माध्यमातून काम करत असताना आम्ही अनेक आंदोलन केले, अनेक मोर्चे काढलेत, पण त्याचा कुठलाच विचार त्यांनी केलेला नाही. गाईच्या दुधाला प्रति लिटर 3 रुपये 4 रुपये अशी कपात 7 रुपये केली. एक तर गाईच्या दुधाला दर नाही, दुसरं म्हणजे पशुखाद्याचा दर गगनाला. हे असं होत असताना लंपी, कोरोना या सर्व गोष्टींना शेतकरी भरडला गेला आहे. युवा पिढी पशुपालन उत्तम व्यवसायाकडे वळत असताना गाईच्या दुधाला कवडी मोल दर दिला जातोय.
क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरने मुंबईत आज आपला TENXYOU नावाचा ब्रँड लाँच केलाय. मागील 18 महिन्यांपासून यावर काम सुरू होतं. तर या ब्रँडमध्ये शूजसह इतर अनेक उत्पादनं खेळाडू तसंच सामान्य माणसांसाठी उपलब्ध असतील. भारताला स्पोर्ट्स लव्हिंग नेशन ऐवजी स्पोर्ट्स प्लेइंग नेशन बनवण्याचं आपलं ध्येय असल्याचं सचिनने यावेळी सांगितलंय. या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.